आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med on Go Health Private Limited कंपनीची सुमारे पावणे तीन कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसंच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महापालिकेच्या ताब्यात आहेत. आवश्यकतेनुसार त्या रकमांमधून आपला दवाखानासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडं अदा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सुस्पष्ट निर्देश दिले असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात पालिकेच्या तेहतीस आरोग्य केंद्रांच्या जोडीनं केंद्र शासनाच्या योजनेतून नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं या योजनेत त्रेचाळीस दवाखाने सुरू करण्यात आलेत. तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत बारा दवाखाने सुरू करण्यात आलेत. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं या योजनेत आणखीन पंचवीस दवाखाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सुरू करण्याचं नियोजन असल्याची माहितीही उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. आपला दवाखाना या उपक्रमाबाबत गेले काही दिवस प्रसारमाध्यमातून सातत्यानं वृत्त येत आहेत. त्यात हा उपक्रम बंद करून कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकले असल्याचा उल्लेख आहे. या संदर्भात पालिकेच्या आरोग्य विभागानं सोमवारी पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली. उपायुक्त उमेश बिरारी यांनी या पत्रकार परिषदेत संपूर्ण उपक्रमाची वस्तुस्थिती विशद केली आहे. त्यावेळेला पालिकेच्या माता आणि बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे उपस्थित होत्या.
मुख्यमंत्री त्यावेळी होते, एकनाथ शिंदे यांनी सुरू केला होता. आता जो आहे तो धूळ खात या ठिकाणी पडलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने कारवाई जी आहे ती कंपनीवर आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे?
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आपला दवाखाना योजना सुरू केली होती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तेच मॉडेल जसंच्या तसं आता महाराष्ट्र शासनाने उचललं असून त्या स्कीमला आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे नाव दिलेलं आहे. आणि त्या नावाखाली ही जी योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. त्याचं पायोनियर आपलं ठाणे शहर आहे, याचा निश्चितच अभिमान सर्वांना असायला हवा. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ठाणे शहरासाठी एकूण बारा दवाखाने मंजूर झालेले आहेत आणि ते बारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्या ठाणे शहरात सुरू देखील झालेले आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून urban health wellness set centre U H W C यालाच मराठीमध्ये नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर हे अडुसष्ट मंजूर झालेले आहेत आणि ते देखील आपल्या ठाणे शहरामध्ये सुरू होत आहेत. त्यापैकी त्रेचाळीस नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर ऑलरेडी कार्यरत झालेले आहेत. उर्वरित जे पंचवीस आरोग्य केंद्र आहेत यू एच डब्ल्यू सी, हे नोव्हेंबर एंडपर्यंत ते देखील सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळे आपला दवाखाना स्कीम धुळखात पडली असं जे संबोधन आहे ते चुकीचं ठरणार आहे. चा शेहेचाळीस आपला दवाखाना जे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून राबवण्यात येत होते ते बंद झालेले आहेत. तथापि ऐंशी नवीन दवाखाने ठाणे महानगरामध्ये सुरू होत आहेत.